वलवा वलवा एकतीस वलवा हो. आणि गाड्या सुट गाड्या सुटल्या.
सुटला गट क्रमांक तेहतीस सुटला.
तेहतीस सुटला गट क्रमांक.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे बघा.
बघा कशी गती आहे.
कोण होतोय सेमीसाठी पात्र?
सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत.
कशा गाड्या पाळतायत,
सुपर फास्ट गाड्या पाहतायत.
सुंदर गाड्या पाळतायत. लढत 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 आणि अखेर
वासरांची कमाल लढत झाली काटाकीर. हॅलो, गेला माईक, गेला माईक, संपला वाटतं.
कशी लढत झाली.
हाय हाय तीन गारू.
हॅलो, कशी लढत झाली बघा.
हा निकाल गड क्रमांक तेहतीसचा निकाल. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी कांगारू फॅन्स क्लब पिंपोळे आंतराट या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर गाडी पाहिली. यश कमलाकर सोनावले पिंपळोली यांचा कांगारू पाहिला. गाडी सेमीसाठी पात्र.
आणि योगेश शेठ पाटील आनंदनगर बोनिवली यांच्याकडनं केतन ड्रायव्हरसाठी एक हजाराचे इनाम आलेले. इनाम माझ्याकडे घेऊन जा. तूच आहे का ड्रायव्हर केतन?
सोडा हो चौतीस सोडा.
इनाम माझ्याकडे जमा घेऊन जा केतन तुझा.
चौतीस सुटण्यासाठी सज्ज बघा.